आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 2 वर्षामध्ये जे आम्ही निर्णय घेतले ते सगळे निर्णय जर आपण पाहिले, 600 निर्णय घेतले, एकापेक्षा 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 जेवढं काय करता येईल त्यामुळे अनेक निर्णय माझ्या लाडक्या बहीण योजनेखाली दबून गेलेले आहेत. कोणी कोर्टात गेले हे बंद करायला योजना, कोणी म्हणाले ही योजना फसवी आहे. बोले हा Eknath Shinde कधी फसवणारा माणूस नाही, खोटं बोलणारा नाही, आयुष्यात बोललो नाही, आयुष्यात कधी बोललो नाही, बोलणार नाही, दिलेला शब्द पाळणार. बाळासाहेब सांगायचे शब्द देताना एकदा नाही, दहादा नाही, 100 वेळा विचार करा आणि आम्ही दिलेला शब्द कधी फिरवणार नाही. या माझ्या बहिणींचे पैसे पूर्ण आर्थिक वर्षाचे तजवीज आम्ही केली आहे आणि या बहिणी जशा ताकद देतील, माझे भाऊ जशी ताकद देतील, तुम्ही वारकरी संप्रदाय जशी ताकद आणि शुभेच्छा द्याल तशी रक्कम ही ओवाळणी तुम्ही म्हणालात की रक्षाबंधन झालं आता भाऊबीजेची ओवाळणी मिळेल. ही आपलं सरकार कोणाचं आहे? हे आपलं सरकार आहे. मी म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आहे, शेतकऱ्याचं आहे, कष्टकऱ्याचं आहे, वारकऱ्याचं आहे, धारकऱ्याचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, ज्येष्ठांचं आहे, सगळ्यांचं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 2 वर्षामध्ये जे आम्ही निर्णय घेतले ते सगळे निर्णय जर आपण पाहिले, 600 निर्णय घेतले, एकापेक्षा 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 जेवढं काय करता येईल त्यामुळे अनेक निर्णय माझ्या लाडक्या बहीण योजनेखाली दबून गेलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आम्ही सुरू केली. खरं म्हणजे एका दिवसात कुठली योजना सुरू होत नाही, एका महिन्यात सुरू होत नाही, त्याला प्रिपरेशन, त्याला सगळी तयारी करायला खूप कालावधी लागतो. परंतु जेव्हा मी देखील एक तुमच्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेला एक मुख्यमंत्री या राज्याला आज राज्याचं काम करतोय, राज्याचा कारभार करतोय आणि मला देखील सामान्य गरिबी मला माहीत आहे. मी त्या काळात देखील माझी आई कशी काटकसर करायची, महिना खरं म्हणजे कसा चालवायचा, दुधाचे पैसे, राशनचे पैसे, शाळेची फी, अमकं तमकं, सगळ्यात जास्त अर्थव्यवस्था अतिशय चोख बजावणारी ही माझी लाडकी बहीण सगळ्यात हुशार आहे. मग काही लोक म्हणतात हे काय 1,500 रुपयात काय विकत घेता काय, लाच देता काय, अमकं करता काय, कोणी काय काय बोलू लागलं. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणारे पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना 1,500 रुपयाची किंमत काय कळू शकते.
आणि हा Eknath Shinde एवढंच सांगतो, हा Eknath Shinde हा मुख्यमंत्री म्हणून माझे सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही निर्णय घेतले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, काही लोकांना माहीत नसेल, मुलीचा जन्म झाला 5,000, 5 शाळेत गेली 7,000, 5वीत गेली 8,000, 11वीत गेली 9,000, वयाच्या 18व्या वर्षापर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा केले जातात. 11वीपर्यंत आम्ही का दिले टप्पे? कारण मुलीने पुढे पण शिक्षण घ्यावं. आणि एकदा 12:30 वाजता बाबा मला एका टीव्हीवर बातमी आली की एका मुलीने आत्महत्या केली, ती उच्च शिक्षण घेत होती, पण 50% फी सरकार भरत होतं, 50% तिच्या पालकांनी भरायचे होते, पण 50% ते भरू शकले नाही. म्हणून माझा भार, माझा बोजा माझ्या आईवडिलांवर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी सांगतो आपल्याला, त्या दिवशी रात्री संबंधित खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला आणि उच्च शिक्षण पूर्णपणे सरकारने मोफत केलं मुलींचं. कुणाला डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA, finance जे व्हायचं ते. कुणासाठी सरकार पाहिजे? आणि म्हणून सरकार हे सर्वसामान्यांचा. आज ST मध्ये माझ्या भगिनींना 50% सवलत दिली. आता ST मध्ये आपल्या आमच्या भाऊजींना सांगतात त्या, तुम्ही थांबा घरी, मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते म्हणून जाऊन. आणि आपल्याला सांगतो, जेव्हा मी सांगितलं STला अधिकाऱ्यांना, बाबा हे 50% करायचे, बोले तोट्यात ST आहे, अजून खड्ड्यात जाईल. अरे बोले बघा तरी काय करताय, काय होतंय ते. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या बहिणींना 50% केल्यानंतर ST तोट्यातली फायद्यात आली. ज्येष्ठांसाठी आपण निर्णय घेतले, वयोश्री योजना, 3,000 रुपये त्यांच्या खात्यात डायरेक्ट डीबीटी होते. त्यांना छोटं मोठं काय खरेदी करायचं असेल तर ती योजना, वयोश्री योजना आम्ही केली. यामध्ये अनेक योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांसाठी. मगाशी ढोक महाराज आपण बोलले, आपण ज्या काय भावना व्यक्त केल्या त्याच भावना आमच्या पण आहेत, सरकारच्या पण आहे. आपल्याला मी सांगतो, आतापर्यंत अतिवृष्टी, अवकाळी, गारपीटमध्ये या सरकारने आपल्या 16,000 कोटी रुपये त्यांना नुकसान भरपाई दिली. आणि त्याचबरोबर जे केंद्र सरकार मोदी साहेब वर्षाला 6,000 रुपये देतात सन्मान, शेतकरी सन्मान योजना, त्यामध्ये आणखी 6,000 टाकण्याचं काम आपल्या सरकारने केलं. हे सरकार पहिलं सरकार देशातलं आहे की 6 + 6 12,000 रुपये वर्षाला माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात. आता आम्ही एक आणखी निर्णय घेतला, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला.
प्रीमियम आम्ही भरतो, शेतकरी फक्त 1 रुपया भरतो. ही पण देशातलं पहिलं राज्य आहे. आणि जे विमा कंपन्या मस्ती करतात त्यांनाही सांगितलंय, शेतकऱ्यांबरोबर मस्ती कराल तर तुमच्यावर गुन्हे दाखल करून तुम्हाला जेलमध्ये डांबल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण शेवटी शेतकरी हा आपला अन्नदाता, अन्नबाप, मायबाप आहे. आणि आता या ज्या योजना आम्ही 8-10 योजना केल्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी 7.5 HPची मोटर पंपाने शेती करणारा शेतकरी त्याला पूर्ण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. करतोय आम्ही. पण 2 वर्षात डोक महाराज काय काय करायचं? सगळे येतात मोर्चे घेऊन, आमचं करा आमचं करा. मला किती वर्ष आले? 40 वर्षापासून आमचा प्रश्न आहे. दुसरा आला म्हणतो 25 वर्षापासून आहे, तिसरा आला म्हणतो 15 वर्षापासून आहे. अरे या Eknath Shinde थोडं तरी टाइम देणार की नाही तुम्ही? तुम्हाला मला अभिमान वाटतो की 2-2.25 वर्षामध्ये एकीकडे बंद पडलेले प्रकल्प जे आहेत आम्ही सुरू केले. आज पुण्यावरून मुंबईला तुम्हाला जायचं असेल तर हा रस्ता अगोदर गडकरी साहेबांनी केला, पण आता घाट सेक्शन तुमचा पूर्ण अवॉइड होईल आणि एक मिसिंग लिंक आपण तयार करतोय. त्याच्यामध्ये अर्धा तास अगोदर तुम्ही पुण्याला येणार आणि पुण्याचा माणूस मुंबईला जाणार. जगातला सगळ्यात रुंद टनेल आपण करतोय. अशा प्रकारचे प्रकल्प, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, नागपूर मुंबई समृद्धी हायवे असेल, जे लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे प्रकल्प आम्ही करतोय. एकीकडे उद्योग आम्ही आणतोय, कारण लोकांच्या हाताला काम मिळणार. कारण युवा रोजगार विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी केल्या, लाडक्या भावांचं काय? मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून यांना प्रेम झालं? कारण भाऊ तर सगळे पळून गेले. मग आम्ही लाडका भाऊ पण आणला, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. 10,000 पर्यंत त्या आमच्या युवकाच्या खात्यामध्ये म्हणजे त्याला महिन्याला स्टायपंड मिळणार. प्रशिक्षण भत्ता म्हणजे प्रशिक्षण घ्यायला जाणार तो कंपनीत, प्रशिक्षण घेणार तो शासकीय ऑफिसमध्ये, तो प्रशिक्षण घेणार शासनाच्या महामंडळामध्ये. पण पैसे कोण देणार त्यांना? सरकार देणार. ही पहिली योजना या राज्याने सुरू केली आणि त्याचा फायदा 10 लाख युवकांना वर्षाला आम्ही टार्गेट ठेवलंय. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे 1.5 लाख लोकांनी फॉर्म भरले आणि अपॉइंटमेंट लेटर पण आम्ही दिले. पण या सगळ्या योजना माझ्या लाडक्या बहिणी खाली खाली आहेत, ते की हातावर काढायला लागेल. कारण एक सगळीकडे एक वातावरण झालंय आणि म्हणून कोणी कोर्टात गेले हे बंद करायला योजना, कोणी म्हणाले ही योजना फसवी आहे, बोले हा Eknath Shinde कधी फसवणारा माणूस नाही, खोटं बोलणारा नाही, आयुष्यात बोललो नाही, आयुष्यात कधी बोललो नाही, बोलणार नाही, दिलेला शब्द पाळणार. बाळासाहेब सांगायचे शब्द देताना एकदा नाही, दहादा नाही, 100 वेळा विचार करा आणि आम्ही दिलेला शब्द कधी फिरवणार नाही. या माझ्या बहिणींचे पैसे पूर्ण आर्थिक वर्षाची तजवीज आम्ही केली आहे आणि या बहिणी जशा ताकद देतील, माझे भाऊ जशी ताकद देतील, तुम्ही वारकरी संप्रदाय जशी ताकद आणि शुभेच्छा द्याल तशी रक्कम ही ओवाळणी तुम्ही म्हणालात की रक्षाबंधन झालं आता भाऊबीजेची ओवाळणी मिळेल, ही ओवाळणी एका महिन्याची नाही, परमनंट कायम स्वरूपी आहे. हा.